ग्रंथपाल मानधन चाळीस टक्के अनुदानाचा निर्णय घ्या, मोहन महाराज शिंदे यांचा राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा. महाराष्ट्र शासनाने मा ग्रंथपालांच्या मानधनवाढीचा आणि ग्रंथालयांना मिळणाऱ्या चाळीस टक्के अनुदानाचा निर्णय हिवाळी अधिवेशनात न घेतल्यास राज्यभर तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा पुणे जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचे विश्वस्त हरिभक्तपरायण मोहन रा महाराज शिंदे यांनी दिला आहे. राज्यात सुमारे बारा हजार ग्रंथालये आहेत. ही सर्व ग्रंथालये अत्यंत तुटपुंज्या अनुदानावर चालवली जात असून समाजाला घडवण्याचे आणि वाचन संस्कृती वाढवण्याचे महत्त्वाचे कार्य करीत आहे. ग्रंथालय हे ज्ञानाचे केंद्र आहे. वाचनातून माणूस घडतो, पण या केंद्रांकडे शासनाचे मोठे दुर्लक्ष आहे, असा आरोप शिंदे यांनी केला. ग्रंथपाल मानधन अवघे दीड ते दोन हजार, महागाईत जगणे अशक्य आहे. राज्यातील अनेक ग्रंथ वाचनालयामध्ये ग्रंथपालांना केवळ पंधराशे ते दोन हजार इतका पगार मिळतो. या पगारावर एक दिवसाचा वडापाव परवडत नाही. महाराष्ट्रातील कोणत्याही संस्थेत, उद्योगात किंवा कारखान्यात इतका कमी पगार दिला जात नाही, अशी टीका निवेदनात करण्यात आली आहे. ग्रंथपालांना स्वतःचे कुटुंब, मुलाचे शिक्षण, रोजचे खर्च सांभाळणे अशक्य बनले असून अनेक जण अर्धपोटाने जीवन जगत आपली सेवा देत आहे. त्यांनीही आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरक्षित करणे आवश्यक आहे, असे शिंदे म्हणाले. हिवाळी अधिवेशनात ग्रंथपालांचा पगार, अनुदानात चाळीस टक्के वाढ आणि
ग्रंथालयांना सक्षम आर्थिक मदत देण्याचे निर्णय न घेतल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे.